त्यांचा काल का परवा व्हिडिओ व्हायरल झाला होता. <laughs> काकू काय बनवता ते? काय बनवता ते?
पोळ्या बनवतो, पोळ्या बनवतो.
एक काल का परवा मी एक व्हिडिओ पाहिला होता, त्याच्यात मला हे दिसले होते. ही पोळी चपाती कोणती?
हा हा पोळी ते इकडचे जिंतूरकडे.
पोळी चपाती साधी.
रेग्युलर चपाती, पण
हा, रेग्युलर.
आपा त्या पोळी काय म्हणतात?
हे जिंतूरकड बनवते, जिंतूरला.
जारी बोरी परभणी, जारी बोरी परभणी येते.
जारी बोरी परभणी.
हा पोळी.
पोळीचं नाव आहे जरीबोरी परभणी.
तिकडची बनवते.
नाही नाही, पोळीचं नाव आहे जरीबोरी परभणी.
हे आमच्या जिंतूरलाच बनते ही अशी.
मित्रांनो, आत्ता मी जवळजवळ ना लोणंदपासून बाहेर निघालो एक 4 किलोमीटरच्या अंतरावर, आणि मी एक व्हिडिओ पाहिला होता. आमच्या युट्यूबर लोकांचं लक्षच असतंच. तर ही परभणीची फेमस असं पोळी ते म्हणतायत.
जरीबोरी परभणी.
आणि तिचा आकार बघा तुम्ही, खानदेशीचा मांडा म्हणतो ना आपण पुरणपोळी, तेवढा आकार आला आहे. आणि ही एवढी मोठी दिसते की पुण्यातल्या सहा तरी चपात्या असू शकतात, एवढी मोठी आहे.
10 10 6 नाही
दादा, दिवसाला किती बनवताय?
दिवसाला 2000 माणसाचा स्वयंपाक बनवतात ते.
आता जी ही जी बनवताय ते
आता संध्याकाळचं 2000 माणसाचा पोळ्या येतात आता संध्याकाळच्या.
1.5 क्विंटलची रोजची.
1.5 क्विंटलची, 1.5 क्विंटलची.
एक माणूस किती खाऊ शकतो?
एक माणूस एका पोळीत दोन माणसं जेवू शकतात.
चार माणसं जेवतात एका पोळी.
एका पोळीत किती?
एक
चार चार
4
चार माणसं, चार.
चार माणसं.
4 माणसं.
हा, चार.
जी रेग्युलर जी चपाती असते तिच्यापेक्षा याच्यात काय वेगळं काय टाकलं जातं का?
नाही, काहीच नाही, काय नाही, रेग्युलर तेच जे आहे तेच.
नाही. तर हे पाहू शकता, यांचं तेल पाहिलं का? कारण हाताने लावणं शक्य नाही. हाताने लावलं तर मग ते 2 चपात्या दिवसाला होणार नाही. हिचा आकार बघा तुम्ही, हा डायमीटर बराच मोठा आहे. ही एक तर पुण्यातल्या जवळजवळ आपण 6 10 10 तरी म्हणता येते, एवढ्या त्या
10 10
10 लोक जेवू शकते.
बनतील.
नाही नाही, 10 पोळ्या होत्या त्याला.
ही भाकरसारखी थोडी जाड पण आहे का?
नाही नाही, जाड नाही,
जाड नाही,
पान हातात धरून
एकदम
बारीक आहे.
पान.
सेम सेम सारखी.
पण मला वाटतं रेग्युलर जी पोळी किंवा चपाती जी असेल त्याच्यापेक्षा ही टेस्टी लागत असेल ना?
हा, टेस्टी एकदम.
जेवण
तुम्ही जेवण करू शकता.
जेवण करा तुम्ही. कारण ही तुम्ही ना प्रॉपर लाकडांवर करतायत.
हा, लाकडावर बनवतो.
आता काय झालंय, सरपण आपल्या भाषेत जे म्हणतो ते मी येत नाही सध्या, पावसाळा पण आहे, तर त्याच्यामुळे
हम्म हम्म हो, सरपण. हां, हे आम्ही आमच्या गावानं सरपण आणलेलं आहे.
एका ट्रकच भरून आलेला असणार ते.
ट्रकच.
तर आपण त्यांचं आपण पूर्ण रेसिपी बघणार आहोत. बघा ती काकू, ते काकू बघा कशी ही सिस्टम आहे बघा ना. अरे वा, जबरदस्त. त्याला उचलायला बी ताकद लागते का काकू, बरोबर आहे ना? इथं बारीक माणसाचं काम नाहीये. <laughs> पण त्याला ते टेक्निक पण आहे, चुकली म्हणजे ते फाटत असेल. एक मिनिट दीदी, एक मिनिट. तर प्रत्येकाने काम वाटून घेतलेले. तुम्ही म्हणवता ही <laughs> गोळा करणारे वेगळे,
हो, आम्ही बनवली नाही अजून. पोळ्या करणार रे.
प्रत्येकाने काम वाटून घेतलेले.
ते किस्त्या उचलून आणा.
त्या ती किस्ती आणा, ही एक आणा.
तेल तर मजबूत लागत असेल ना आजी?
हो, गंजेट लागतं भिजवायला.
ते तुमच्या मेहनतीवरून मला कळतच येते, तुमच्या मेहनतीवरून मला कळतच आहे.
वाटून घेतले चांगले होते ना हो. हो हा, आम्ही मेहनत केली तेव्हाच मग पोळी चांगली येते छान. चांगलं मळून द्यावं लागतं.
एक खाणार बी पोळी हे माणूस इथं. हे माणूस इतका मोठा
ती माणसं आहेत ती, ती का पुण्यातली थोडी आहेत.
1 लाख पीस द्यायला.
आजी तिकडे दाखवा, पोळी दाखवा.
तर आकार बघा तुम्ही.
चलू द्या, चालू बी राहू द्या, दोन्ही बी करा.
दोन्ही करा, दोन्ही करा.
चालते चालते, त्यांचं काम चालतंय, काही नाही.
हा, तुमचं काम चालू द्या, तिकडे नाही का बघू.
हा
सरे वाट्यानं नेते फोटो काढून.
यांचे 3 YouTube चॅनलला व्हिडिओ गेले, मी पाहिलं ते त्यांना शोधत होतो, पण ते आता एवढं गर्दीत सापडणं सोपं काम नव्हतं.
हो तर त्या दिवशी आलते ना तिकडे त्या जेजुरीला,
2 मिनिटं.
जेजुरीला आले होते.
वर्षाने ते फोटो.
जेजुरीला तो व्हिडिओ व्हायरल झाला त्यांचा. हे बहुतेक ना तुमच्या एवढ्या वारी तुम्ही नाही बहुतेक हे बनवणार एवढं मोठं पण नाही, मग बाकी सर्वांचं ते रेग्युलर चपाती ते.
हो, बाकीच्या सगळ्या छोट्या छोट्या.
हे परभणीकडे, हे परभणीकडे.
परभणीकडे सगळं एवढं.
परभणीचं आहे ना हे, तालुका जिंतूर.
हा, आम्ही परभणी जिंतूर.
तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
हो हो, तालुका जिंतूर.
मराठवाडाचा वारकरीमध्ये 80% वारकरी मराठवाड्याचेच आहेत, म्हणजे जवळजवळ.
हो.
म्हणजे श्रद्धा चांगली हो तुमची.
बाबाचं बी घ्या ना.
बाबा व्हिडिओ घ्या.
प्रत्येकाचं काम वाटलेलं आहे.
हो, प्रत्येकाच काम वाटून वाटून केलेलं.
आणि हे आमचे ड्रायव्हर साहेब आम्हाला घेऊन जाणार आहे,
त्याला जरासं बोलायला लावा, बोलायला लावा. बोल बोल लाव.
घेऊन जाणार.
फक्त यांचं योजना नाही तर मग लोकांचं मन भरकतं कुठं, यांचं आपल्याला
काय करा तुम्ही
हा हा, अगोदर यांचं घ्या.
दाखवायचे, कारण ही जी कला आहे ही फक्त परभणी ते कुठंच नाही.
नाही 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 नाही,
हा, नाही दुसरीकडे नाही.
दोन झाले तर तिसरा यायचं होत तयारी.
कुठंच नाही, दरवाजात नाही, दरवाजाकडे बी अशी शेगावला जाताना.
नादर बघा जागी.
तुमचं तुमचं काम चालतंय, काय प्रॉब्लेम
काय बोला?
काम चालू द्या, तिकडे बघू नका. आपलं आपलं ते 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 करीत
एखाद्या गाणं बिणं बोलायला मग येतं
बघायचं.
आणि यांची मेहनत जास्त आहे, कारण
बाबा
असं काहीतरी का
एवढं विस्तव काम करणं सोपं काम नाही आहे. मग
आम्हाला पोळ्या बनवायला पण स्वयंपाक बनवायला चांगलं वाटतं,
माऊली माऊली तर म्हणा ना.
काकू तुमचं नाव काय आहे सांगा?
आनंद वाटतं. संगीता चिंचोले.
किती वर्षापासून करतायत?
आम्ही माझी पहिलीच येळ आहे.
पहिलीच वेळ.
हो.
गावाकडं कामं झाली का शेतीची सर्व?
ते औरंगाबादचे आहेत.
हो, झाले ना.
हा, गावात पाऊस पडला?
आम्ही औरंगाबादला राहायला आहे. पडलं ना.
पडला.
हो.
आता तुम्ही हे करतायत किती दिवसापासून? जवळजवळ 15 दिवसा, 8-10 दिवसापासून नक्कीच करताय ते.
समजा आम्हाला आज 12 दिवस झाले.
12 दिवस झाले, 12-15 दिवस.
हो.
तुम्हाला वाटत नाही का हे काम न करावं असं काही वाटत नाही का?
नाही, आनंद वाटतो आम्हाला, आवडतो आम्हाला.
आवड आहे ते. आता तुमचं एवढ्या लोकांचा ग्रुप बरोबर जेवण वगैरे केलं कसं चांगलं वाटतं का?
हो.
2 तास जास्त जातात.
हो.
<laughs>
नाही, ते लग्नाच्या स्वयंपाकाला बी जातो ना, तिथं पण घेता असे.
तुम्हाला ऑलरेडी पूर्ण महाराष्ट्राने पाहिलेले आहे, का तुमचे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत हे करताना. काल परवा मी पाहून इकडं आलेलो आहे.
हो का?
<laughs>
ते आमचं ते जेजुरीला होतं बघा.
म्हणजे एवढ्या लोकांमध्ये 10-12 लाख लोकांमध्ये तुम्ही ना फेमस झाले.
काका.
येते तेल लावताना लावताना ते
एक माणूस किती उचलू शकतो एक अंदाजे असं हाताने?
हाताने ते गरम राहतात, तशा नाही सांगतात.
नाही नाही नाही, 20 काही वजन असेलच नाही आता.
नाही नाही, 20 बी नाही.
आता हे तेलाचं मला विशेष काय वाटतंय, हाताने लावायचं कामच नाही.
ते कसं आहे, आता या बाजूला लावलं का त्या बाजूवर बाजी पडते, दोन्ही बाजूला तेल येते.
हा, म्हणजे हिला तेल लागले दुसऱ्याला दुसऱ्या लागलं.
हे खालच्या पण बाजूला आहे.
खालच्या बाजूला लागल्या गेलं असं आहे. खालच्या बाजूला आपोआप लागल्या जाते.
त्याचा आकार एवढा मोठा ना, तेल शिवाय नरम राहणार नाही. तेल शिवाय नरम राहणार.
खायला बी नरम राहते ती मग सगळीकडे जात ते.
चांगलं आहे ना, चपात्या त्या करण्यापेक्षा बरं आहे ना. नाही नाही, तुमचं जेवण चांगलं असतं हो, तुम्ही चालता मेहनत शेतकरी लोक आहेत ना.
दिसाल ते सगळं
म्हणजे इथं तुम्हाला छोटं दिसतंय, जेव्हा तुम्ही मोबाईल दिसतं ना त्याला क्वालिटी जबरदस्त दिसते. गोप्रो कॅमेरा आहे तो, पॉवरफुल कॅप्चर करतो.
ते जेजुरीला मुलाखत होती आमची ते टीव्हीची, याच्यावर ते पोळ्या कशा बनवतात काय करते.
नाही नाही,
आणि
तुमच्या महाराज कोण आहे म्हणजे बनवणारा हलवाई आपण ज्याला म्हणतो आचारी. आचारी आचारी तुम्ही ना जे तुम्हाला काय काय जमतं?
मीच स्वतः मीच आहे, हां मीच आहे व्यक्ती. सगळंच जमतंय. जामून बासुंदी.
बासुंदी.
हां आज बासुंदी आहे.
बासुंदी बनवली होती.
हां आज तरी 8 वाजता.
बासुंदी किती वाजता? 8 वाजता. मग आता यांच्यासोबत किती वर्षापासून?
यांच्यासोबत समजा हे पहिलंच वर्ष आहे माझं, पण तिकडे गावाला किती बरेच वर्ष.
नाव काय दादा तुमचं?
माझं गजानन पांचाळ.
असं आहे का? तुम्ही ना प्रॉपर हलवायचीच कामं म्हणजे आपण
हो, हेच काम करतो मी.
लग्नाचे स्वयंपाक
आता या काकू वगैरे काम करतात, यांना तुम्ही मार्गदर्शन बी करत असेल ना की तुम्ही हे करा किंवा चव वगैरे टेस्ट करून घेत असतील.
हो ना, मार्गदर्शन बी. हां हो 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 ना. ती पोळी कशी बनवायची काय त्याला हे आकार कसा द्यायचा.
तुमचा रेग्युलर बिझनेस आहे ना, तुम्हाला व्यवसाय आणि ही लोकांमध्ये फरक काय वाटतो?
हो हो. हां
तुमचा रेग्युलर व्यवसाय आहे आणि तुम्ही या लोकांबरोबर आज आलेले, तुम्हाला फरक काय वाटतो?
हां हे वारीबरोबर खूप आनंद वाटायला की असं म्हणजे काही दुःख नाही, काय नाही, काय नाही, सगळे एकदम व्यवस्थित आहे.
खूप छान वाटतं, सगळी लोक एकत्र खाणं वगैरे.
हां हां हां
<laughs>
ते आनंद वेगळा आहे. दुसरा आनंद कसा, एक दिवस करायचा आणि जायचं.
शेवट तो काय आहे, व्यवसाय व्यवसाय असं त्याला मजा नाही, शेवट ते करावं लागतं.
हां हां हो ना, हो ना.
बघा.
नाना दररोज कांदा कापतेत, नाश्ता करते.
दादा आमचा हे नाश्त्यावाले आहेत.
नाश्त्यावाले
हे नाश्ता स्पेशलिस्ट, नाश्ता स्पेशलिस्ट आहे.
हा,
हा, हे दोघ जण नाश्त्यावाले.
हे दोन काम वाटून ठेवलेली.
हा हा, यांच्याकडे फक्त नाश्ता आहे, माझ्याकडे रात्रीचं जेवण.
आणि ते
आता समजून घ्या, तुम्ही नसाल, नाश्तावाले कुठं गायब झाले, कुठं म्हणजे राहिले, आजारी झाले.
हा हा
कधी कधी वाटलं दादा तुम्ही ना स्वतः आचारी आहे, तुम्ही नसले मग हे स्वयंपाक कोण बनवणार?
हा अजून दुसरे पण आहेत ना माझ्यासोबतचे.
दुसरे म्हणजे ऑलराऊंडर आहे तुमच्यामध्ये, सर्व करू शकता.
हा, माझ्यासोबत आहेत आहेत. हा हा, एक राखीव जागा आहे.
म्हणजे बऱ्यापैकी कलाकार लोक आहेत आपल्याकडे, काही ना काही करू शकतील, कोणी उपाशी राहणार नाही.
हा हो हो, हा, कोणी उपाशी राहणार नाही.
दोन टाप आहे तेवढाले, दोन टाप आहे. ते दुपारचा टाप संपत आला आता तिकडं.
असं आहे का?
हा.
हा, हे नाश्त्यावाले येत, हे पण बनवू शकतात. माझं जरी काहीतरी झालं
आमच्या दिंडीमध्ये 3 आचार्य आहेत.
हा,
रात्रीचे रात्रीच्या
सारखा तुम्ही
पहिले
बाबा बाबा ना.
हा बस. हा
असं काय आहे दादा, तुमच्यावर प्रेम आहे म्हणून ते तुम्हाला समोर आणलाय.
हा हा ते बरोबर. तर रात्रीचे रात्रीला आचारी करतो स्वयंपाक.
तुला देतो लास्ट वर विषय आता. लास्ट वर
सकाळचा
बरं ऐका,
हा हा
स्वयंपाक
तुम्ही जास्तीत जास्त किती लोकांचं बनवू शकतात नाश्ता?
आम्ही 300 ते 400 लोकांचा आम्ही बनवतो.
तुम्हाला वाटलं की 500-700 लोक झाले तरी तुम्ही अरेंजमेंट करू शकता.
हा, तरी बनवतो आम्ही.
हे तुमचं म्हणजे बेस्ट, ते तुम्ही अरेंजमेंट करू शकता.
चना बनवतो, मटकी बनवतो, पोहे बनवतो, खिचडी बनवतो, उपमा बनवतो, असे भजे हे पदार्थ कोणते बी बनवतो. तर व्यवस्थितशीर कमीत कमी आमच्या दिंडीमध्ये 1000 ते 1500 संख्या आहे.
परत यांचं पहिलं वर्ष, तुमचं किती वर्ष झाली?
1,500पर्यंत.
मला कमीत कमी 20 ते 22 वर्ष या दिंडीमध्ये झाले.
तुम्हाला 22 वर्ष झाली.
हा
22 वर्ष म्हणजे तुम्ही बराचसा जुना काळ तुम्ही हे
हम्म.
हा, तर मी अशी सेवा
केलेलं आहे. 2000चा टायमापासून येत आणि तुम्ही बाबा
मला 20 वर्ष झाले, 20 वर्ष.
20 वर्ष.
हा.
आता तुम्हाला एक रिअल मी एक प्रश्न विचारतो, पूर्वीच्या दिंडीमध्ये लोकांच्या दानमध्ये आताच्या याच्यामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
हा, नाही नाही, लय फरक आहे, लय फरक आहे.
मला भाषण फरक झाला.
पहिले लोक एवढे दान धर्म करायचे,
नाही नाही, लय लय फरक आहे आता.
त्याच्यापेक्षा दुप्पट नेले ना आता दानधर्म करायला.
हा,
हा हा, भावना वाढल्या त्या.
म्हणजे लोकांचं भावना वाढल्या लोकांना.
पहिले आमच्या दिंडीमध्ये 20,000 खर्च पंक्तीला येई, आता 60 ते 70 हजार रुपये खर्च येतो पंक्तीला.
नाही ते महागाई वाढली ना, मग आता विषय झाला.
हम्म.
हा,
माणसं वाढत
आता तुमच्या दिंडीत किती लोक आहेत?
आता सध्या
ती कंप्लीट आहे 2000 लोक.
सध्या तर आमच्या दिंडीमध्ये 2000 लोक आहेत. 2000.
2000 लोक आहेत.
हा
2000 स्वयंपाक चालू आहे.
तुमची जी दिंडी आहे
हा
हम्म.
ती फेमस का झालेली आहे? ही चपाती तुमची फेमस झालेली आहे आणि हे पाहून मी सुद्धा स्वतः आलेलो आहे खरं म्हणजे.
हा हा, चपाती. हा, हो ना हो ना. हम्म.
आणि ही तुमची परभणीची ही लोकांपर्यंत पोहोचली की एवढी मोठी चपाती असते.
हा.
हा,
तिचा आकार बघा ना तुम्ही, एखाद्या गाडीचा टायर एवढा आकार असेल तिचा,
हो,
नाही नाही,
चांगला विचार करा.
दिंडी क्रमांक
करावंच लाग, हा
ते
करावंच
नाही नाही,
करावंच लागतो. आता नाही केल्यावर टायमाला कसं होणार हो?
एकदा पोळीचं नाव सांगा त्याला, जरा झरी पोळी परभणी म्हणा.
दिंडी क्रमांक 202 आहे आमचा.
हा,
दिंडी क्रमांक 200.
हा,
किती वर्षापासून तुमचं हे चालू आहे?
24 वर्षापासून, 24 वर्ष झाले त्यांनी.
हे तरी 24 वर्ष झाली.
पहिल्या वर्षी किती पब्लिक अंदाजे सांगू शकाल का मला?
पहिल्या वर्षीचं काही माहिती नाही, पण आम्ही आलो तेव्हापासून
पहिल्या वर्षी तर
नाही, 500-500.
500 तरी कमीच होते,
हां.
हां, 500 500 500.
500-600.
ते पण अजून पैसे म्हणजे आम्हाला अजून घ्या, अजून असे बऱ्या लोकांची इच्छा पण असेल
हो
हो.
की आम्हाला घ्या, तुम्ही यावेळी
हो ना.
हो,
नेलं नाही.
हां.
ठीक आहे मित्रांनो, तर आपण बघू शकता यांच्यामुळे ही रोटीमुळे ही त्यांची दिंडी फेमस झालेली आहे. आणि एवढं 12-13 लाख मध्ये फक्त यांच्या दिंडीमध्येच हे बनतं. या एकत्र या. या ना तुम्ही एकत्र. तर मित्रांनो, ही दिंडी आणि ही जी माणसं बाकी कुठं बाहेर गेलेली असेल बघू शकता.
ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
जोरात बोला, जोरात बोला.
गुरुवर्य श्री संत विष्णुदास नामदेवजी महाराज चारठाणकर बाबा यांची गेल्या 24 वर्षापासून ही दिंडी चालत आलेली आहे. दिंडी क्रमांक 202 आहे.
रथाच्या पाठीमागे.
रथाच्या पाठीमागे आहे आणि खूप असे काही दरवर्षी भाविक वाढत वाढत जातात.
आपल्या दिंडीमध्ये कीर्तन होते.
तुम्हाला या वर्षीचं कसं वाटतं, एवढे भाविक आलेले,
यावर्षी जास्त पब्लिक आहे आणि व्यवस्था तरी पण आमच्या काही दिंडीतले असे काही स्वयंसेवक आहेत ते पूर्णपणे व्यवस्था चांगल्या पद्धतीने पार पाडत आहेत.
म्हणजे वाटून दिलेली कामं पूर्ण करतात.
नाही,
वाटून द्यायचं म्हणजे मनानंच उचलतात.
तुमचं वय किती महाराज?
माझं 22 वर्ष.
22 वर्ष. तुम्ही लवकर महाराज झाले म्हणजे एक समजून घ्या.
हा.
कीर्तन कीर्तन सगळं करतात ते.
आता ही जी माणसं आहे सोबतची, यांच्याबद्दल तुम्हाला अनुभव काय वाटला?
कीर्तन पण करतात महाराज.
ही
अनुभव म्हणजे सर्व मनाभावातून सेवा करतात सगळे, सांगायची गरज नाही. असं इथं सगळेच मालक आहेत, असं एक मालक म्हणून कोण नाही असं.
सर्व कोणी मालक नाही, सर्व
सर्व, हां, दिंडी
हां, सर्व.
काम
हां.
सर्वाची आहे असं.
तर धन्यवाद महाराज, महाराजांनी आम्हाला वेळ दिला 2 मिनिट. धन्यवाद.